आज मी बनवत आहे अंडा भुर्जी. ही अंडा भुर्जी आम्ही मुंबईच्या एका धाब्यावर खाल्ली आणि ती सर्वांना खूपच आवडली. तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला मग बघूया यासाठी काय काय लागतं. यासाठी आपण घेतलेले आहे दोन मोठे कांदे बारीक चिरून, एक छोटं टमाटर बारीक चिरून, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून आणि अर्धा चमचा घेतलेली आहे अद्रक लसणाची पेस्ट, तीन घेतलेली आहे अंडी आणि भरपूर सारी कोथिंबीर. कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल बघा आपलं गरम झालेलं आहे. आता आपण यात टाकायची आहे अद्रक लसणाची पेस्ट. ही पेस्ट आपल्याला थोडी परतून घ्यायची आहे. पेस्ट बघा आपण थोडी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला यात टाकायचा आहे कांदा आणि हिरवी मिरची. याला चांगलं परतून घ्यायचं. कांदा बघा आपला चांगला परतून झालेला आहे. याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण यात टाकत आहे थोडीशी हळद, एक छोटा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. चवीनुसार टाकलेलं आहे मीठ. हे आपल्याला फक्त तेलामध्ये मिक्स करायचं आहे, खूप जास्त शिजवायची गरज नाही. लगेचच आपण यामध्ये टमाटर घालणार आहे. टमाटर आपल्याला चांगलं नरम शिजवून घ्यायचं आहे. टमाटर बघा आपलं चांगलं नरम शिजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अंडी फोडून घालणार आहे. तीन अंडी बघा मी यामध्ये फोडून घातलेली आहे. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत आपली अंडा भुर्जी मस्त अशी मोकळी होत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान शिजू द्यायचं आहे. पाच ते सात मिनिटं झालेले आहे. अंडा भुर्जी बघा आपली मस्तपैकी अशी मोकळी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि याच्यावर टाकायची आहे भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर चांगलं सर्व मिक्स करायचं. गरमागरम आपली अंडा भुर्जी तयार आहे खाण्यासाठी. अशा प्रकारे अंडा भुर्जी एकदा तरी नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.